नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण T H D C India लिमिटेडमध्ये दहावी ते बारावी, दहावी ते पदवीधरांना नोकरीची संधी, T H D C India limited भरती दोन हजार चोवीसबद्दल माहिती बघणार आहोत. मित्रांनो, ही नोकरी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्हाला यामध्ये एखादी जागा मिळू शकते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, T H D C India limited भरती दोन हजार चोवीस. T H D C India limited यांनी विविध पदाच्या भरतीसाठी भरतीची जाहिरात प्रकाशित केली आहे. या अधिसूचनेनुसार graduate apprentice, technician apprentice, I T I trained apprentice या रिक्त पदांसाठी अर्ज मागविण्यात येत आहेत. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, यामध्ये तुम्हाला पण चान्स मिळू शकतो. या भरतीसाठी शंभर जागा उपलब्ध आहेत. या पदांसाठी उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. T H D C India limited भरती दोन हजार चोवीस व्हॅकन्सी. या भरतीत अंतर्गत पदवीधर शिकाऊ पदासाठी पस्तीस जागा, तंत्रज्ञ शिकाऊ पदासाठी पस्तीस जागा, त्यानंतर I T I trade शिकाऊसाठी तीस जागा भरण्यात येणार. त्यानंतर मित्रांनो, T H D C India limited भरती दोन हजार चोवीस यासाठी लागणारी पात्रता बघूया. मित्रांनो, पदाचे नाव आणि शैक्षणिक पात्रता. पदवीधर शिकाऊ असेल तर त्याची बी ई किंवा बी टेक किंवा ग्रॅज्युएशन झालेले असावे. त्यानंतर तंत्रज्ञ शिकाऊसाठी डिप्लोमा असावा. त्यानंतर I T I trade शिकाऊसाठी दहावी किंवा I T I असावा, अशी मित्रांनो पात्रता आहे. T H D C India limited भरती दोन हजार चोवीस सॅलरी किती असणार आहे मित्रांनो, ते पाहूया. अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय अठरा ते तीस वर्ष वयोगटातील असणे आवश्यक आहे. या भरतीची वेतनश्रेणी पदानुसार आहे. मित्रांनो, पदाचे नाव व वेतनश्रेणी खाली पाहूया. मित्रांनो, हे बघा, पदवीधर शिकाऊ असेल तर त्याला नऊ हजार रुपये पगार मिळेल. त्यानंतर तंत्रज्ञ शिकाऊ असेल तर त्याला आठ हजार रुपये पगार मिळू शकते. त्यानंतर I T I trade शिकाऊ असेल तर त्याला सात हजार रुपये एवढे मानधन मिळू शकते. मित्रांनो, ही वेतनश्रेणी झाली. यानंतर मित्रांनो, तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यामध्ये जाऊन संपूर्ण जाहिरात वाचू शकता. मित्रांनो, काही अडचण आली असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सा विचारा, मी तुम्हाला नक्की उत्तर देईल. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन अपडेटमध्ये. तोपर्यंत मनापासून खूप खूप धन्यवाद.